शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या लागणीला तीन महिने चार पाच दिवस पूर्ण झालेले आहेत. फवारणी चालू आहे. पहा तो काम आमचे जे मित्र आहेत कामगार, त्यांच्या डोकी बरोबर ऊस आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि आमचे मित्र सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांचीही तुम्ही मुलाखत घ्या.
लावण
ही लागण कितीची आहे आमच्या शेतकरी मित्र जे आहेत त्यांना सांगा तुम्ही. तीस जानेवारीची लागण आहे ही.
ही होय, ही लावण तीस जानेवारीची आम्ही स्वतः बघितली. आम्ही रोज इथं असतो. इथं आमचा बी शेजारी इथं प्लॉट आहे, त्यामुळे रोज असतोय मी इथे. तीस जानेवारीची लावण छान आली आहे, मस्त आहे. त्यांच्याकडनं काय ते घेण्यासारखं आहे आदर्श, हे मात्र सगळं नक्की आहे. म्हणजे यात काय फरक हे बदल नाही. आम्ही बी यांच्याकडनं थोडंफार मार्गदर्शन जमल तसं घेतोय, आम्ही प्रयत्न करतोय यांच्याबरोबर यायचा. खरं काय आम्हाला ते काय करायचं अवघड आहे. यांच्या पन्नास पंच्याहत्तर टक्के जर यांच्याबरोबर आला तर आमचं समाधान होईल, आम्हाला असं वाटतंय आम्हाला.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, हे आमचे मित्रच आहेत, पाहू शकताय. आम्ही आज फवारणी चालू आहे, सेल्फी घेतोय.
छान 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 प्लॉट आहे, मस्त एकदम
शेतकरी मित्रांनो, हा खरोखरच जे नवीन सबस्क्रायबर आहेत आपले त्यांना हा पटत नाही की हा प्लॉट तीन महिन्याचा आलेला आहे. मग तेच तुम्हाला मी थोडं म्हटलं, आमचे मित्र आलेले पण आहेत त्यांना म्हटलं म्हटलं सांगूया शेतकरी मित्रांना, तुम्ही तुमच्या भाषेतून थोडं सांगा की नवीन जे सबस्क्रायबर जे आपले आहेत, जे यूट्यूब परिवारातील सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्यासाठी त्यांना पटवून दे म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत आहे.
छान आहे.
आणि आज फवारणी चालू आहे, तुम्ही पाहू शकताय. एक मिनिट, फवारणी चालू आहे या प्लॉटला. शेतकरी मित्रांनो, कोणती कोणती खतं चालू आहेत हे तुम्हाला मी ह्याच्या आधी सांगितलेलंच आहे, तरी पण मी तुम्हाला बोर्डवर घेऊन जात आहे आणि तिथं मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि आज कोणती फवारणी घेतलेली आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे. ही व्हरायटी आहे एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय चांगली व्हरायटी आहे, मुळाला अतिशय घट्ट भरपूर वाढ मुळांची होणारी ही व्हरायटी आहे आणि सरळ एक समान उंची वाढणारी आहे, न पडणारी न लोळणारी जात आहे आणि अर्ली व्हरायटी आहे, लवकर परिपक्व होणारी जात आहे. त्यामुळं तुम्ही दहा ते अकरा महिन्यामध्ये एकरी ऐंशी टनाचं टार्गेट जे आहे ते तुम्ही सहज पार करू शकताय, अशी व्हरायटी आहे. फक्त या व्हरायटीचं तोटे काय आहे तेही तुम्हाला सांगतो. हे पाहू शकता, इथं थोडासा पोक्का बोईंग जो आजार आहे त्याला ही व्हरायटी थोडी बळी पडते, हे पाहू शकताय. याच्यासाठी आज आम्ही फवारणी घेतलेली आहे. ती कोणती फवारणी घेतलेली आहे मी तुम्हाला डीपमध्ये सगळं बोर्डवर घेऊन जाऊन सांगणार आहे. हे पाहू शकताय, याचा अटॅक थोडा आहे, कुठं कुठं तर आहे, पण अटॅक आहे. मग याच्यासाठी आम्ही काय ट्रीटमेंट घेतलेली आहे हेही तुम्हाला सांगतो. हे पाहू शकता, इथं या पानावर अटॅक होता, आता नवीन पानसुद्धा आलेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. या बोर्डवर आता तुम्हाला मी लिहून दाखवणार आहे कोणतं कोणती आपण फवारणी घेत आहे हे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार. एक एकरासाठी आपल्याला दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे फवारणीसाठी. दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला जी ए घ्यायचं आहे, म्हणजे झिब्रेलिक ॲसिड. सुमिटोमोचं झिब्रेलिक जे ॲसिड आहे ते छान आहे, चांगला आहे रिझल्ट त्याचे. आपल्याला सात ग्रॅम घ्यायचं आहे. ऊस डोक्याच्या वर आल्यानंतर ही फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर सिक्स बी ए हेही सात ग्रॅम घ्यायचं आहे. जी ए सात ग्रॅम, सिक्स बी ए सात ग्रॅम घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो घ्यायचा आहे, एक किलो, म्हणजे प्रतिपंप शंभर ग्रॅम. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बारा एकसष्ट एक kilo, G A six B A. त्यानंतर गोदरेज विपुल बूस्टर चारशे मिली घ्यायचा आहे. त्यानंतर seaweed extract Biovita X X हे सुद्धा चारशे मिली घ्यायचं आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकताय.
सीविड एक्स्ट्रॅक्टचे सुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आहेत. गोदरेज विपुल बूस्टरनं फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ती अतिशय छान होते, त्यामुळं अन्न चांगल्या प्रकारे तयार होतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे त्याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. बायोटाएक्स हे संपूर्ण आहार आहे, तो आपण पानाद्वारे देत आहोत, फवारणीद्वारे सुद्धा अतिशय रिझल्ट चांगले आहेत बायोटाएक्सचे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर हे पहा, जी ए सात ग्रॅम, सिक्स बी सात ग्रॅम, बारा एकसष्ट, गोदरेज विपुल बूस्टर, बायोटा एक्स. त्यानंतर आपण बुरशीनाशकमध्ये कोनिका म्हणून घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. कोनिका ते तीनशे ग्रॅम घ्यायचं आहे. तो जो पोका बोईंगचा प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यासाठी कोनिका अतिशय चांगला आहे शेतकरी मित्रांनो. कोणत्याही प्रकारचे रोगजंतू जे आहेत ते मारण्याचं काम कोनिका करतं, अतिशय चांगला आहे, ते सिस्टमिक आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, तो बॉक्स ठेवलेला आहे मी. कोनिकामध्ये कोसुगामायसिन पाच टक्के येतं, ते सिस्टमिक आहे शेतक शेतकरी मित्रांनो. कोसुगामायसिन पाच टक्के येतं आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड जे येते ते पंचेचाळीस टक्के आहे. त्याचेही रिझल्ट चांगले आहेत. वेटेबल पावडर आहे ती, अतिशय रिझल्ट त्याचे चांगले आहेत. सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट असं दोन्ही प्रकारचं शेतकरी मित्रांनो इन्फेक्शन जे झालेलं आहे ते मारायचं काम करतं, हे सिस्टमिक आहे. फंगीसाईड आणि बॅक्टेरिसाईडसुद्धा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. हे दोनशे लिटर पाण्यामध्ये तीनशे ग्रॅम घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर हमला घ्या. हमला दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली हमला घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हमला दोनशे मिली घ्यायचा आहे. हमल्याचा उपयोग अतिशय चांगला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के आणि सायपरमिथ्रिन पाच टक्के येतं. ते सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट्स असं कीटकनाशक आहे आणि सगळ्या प्रकारच्या किडींना ते मारण्याचं कार्य चांगलं करतं शेतकरी मित्रांनो. हे पाहू शकताय, जी ए सात ग्रॅम घ्या, सिक्स बी ए सात ग्रॅम घ्या, बारा एकसष्ट एक किलो घ्या. त्यानंतर गोदरेज विपुल बूस्टर चारशे मिली घ्या, बायोटा एक्स कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. गोदरेज विपुल बूस्टर ट्राय कॉन्टेनल जे आहे ते गोदरेजचंच घ्या, त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि रेटही कमी आहे त्याचा. त्यामुळं गोदरेज विपुल बूस्टरला पर्याय तुम्ही हुडका, दुसरा घेऊ नका. ट्राय कॉन्टेनल गोदरेज विपुल बूस्टरच घ्या. बायोटा एक्स हे पी आय इंडस्ट्रीजचं आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेऊ शकता.
सीविड एक्स्ट्राचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. सागरिका घेणार असाल तर पाचशे मिली घ्या, सागरिका वापरायला काय हरकत नाही. त्यानंतर कोनिका तीनशे ग्रॅम घ्यायचा आहे, हमला दोनशे मिली घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा असा डोस घ्या आणि रिझल्ट मला तुम्ही सांगा कमेंट करून. अतिशय चांगले रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. तुम्हाला झटपट वाढ करून घ्यायची असेल आणि काळोखी चांगली घ्यायची असेल, पेरामधील अंतर चांगले ठेवायचं असेल, साईज वाढवायची असेल तर ही फवारणी घ्या आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.